ए ए काय असं ए घ्या.
हे जागीवाले महाराजा, बाटलीवाले महाराजा, जागेतले महाराजा, गणपती बाप्पा, साईनाथ महाराजा, दत्तगुरु महाराजा, ह्या मुंबादेवीची मुंबादेवी माते, महालक्ष्मी माते, तुमच्या चरणाशी हा श्रीफळ देत आहोत. गेले तीस वर्ष नवयुग गोविंदा पथक हा गोविंदा उत्सव आपण साजरा करीत आहोत. या जे जे हॉस्पिटलमधून ठाण्यापर्यंत आपला गोविंदा जातो आणि हे बाळ गोपाळ आज मॅडम इथे राहत होते, पण काही बाहेर संसारासाठी गेले, परंतु आज आपल्या गोविंदासाठी ते आवर्जून इथे उपस्थित झालेले आहेत. आणि हा गोविंदा यशस्वी व्हावा यासाठी सगळ्या देवदेवतांना आपण इथे बोलवत आहोत. व आम्ही ज्या ज्या हंडीला हात टाकू, पहिली मानाच्या हंडीला हात टाकणार आहे. या विभागात जवळजवळ सात हंड्या बांधलेल्या आहेत आणि तसेच आपण या मुंबापुरीतून काळबादेवी असा करत जवळजवळ ठाण्यापर्यंत आपण जाणार आहोत. तो आशीर्वाद देवदेवतांनी आमच्या बाळगोपाळांवर राहावा व कोणत्याही बाळगोपाळाला कोणतीही इजा न होता ज्या ज्या हंडीला आम्ही हात टाकू, जे जे आम्ही थर योजलेले आहेत ते यशस्वीरित्या पार व्हाव्या अशी आमची तुमच्या चरणी प्रार्थना होती. प्रार्थना आमची मान्य करून घ्या आणि या बाळगोपाळांना यशस्वीरित्या मुंबापुरीपासून जिथे जिथे जातील ते परत या सुभाष मैदानात परत यावे सुखरूप असा आशीर्वाद तुम्ही द्या. आणि मी सगळ्या नवी गोविंदा पथकातील सर्व बाळगोपाळांचं प्रथमतः मी अभिनंदन करतो. काय थोडाफार इकडे झाला असेल, काय कोणी काय नाराज होऊ नका. आपण गेले महिनाभर जे सराव केलाय त्या सरावाचा चीज आपण एवढ्या हंड्या फोडून आपण केलेला आहे. थोडासा उन्नीस बीस इकडे होत असेल पण तुम्ही किंतु परंतु करू नका. जसे आपण मास्तर थर सांगतील तसे तुम्ही थरामध्ये त्याची त्याची शिडी आणि एकदा शिटी मारल्याच्या नंतर तुम्ही रेग्युलर जे थरातले आणि शिडीतले लोक आहेत ना, तुम्ही जवळ यायला पाहिजे. हे प्रत्येक इकडे हे इकडे असं नको. एकदा मास्तरनी शिटी मारल्याच्या नंतर तुम्ही थराच्या जवळ यायला पाहिजे, परत शोधाशोध करायला नको. तसेच पाचच्या एक्के जे दोन तीन तयार केले दोघं तिघं तिथे उभं राहायचा. मास्तर सांगेल तू एकदा जा, तू एकदा जा, तीन मध्ये एकदा जा, तीन मधले मला वाटते दोन तीन सट आहे, तुम्ही त्यातले तयार राहायचा तिकडे. बाबा कोणाला सांगतील तू इकडे जा तिकडे जा. आता मला पण काय प्रत्येकाची नावं माहिती नाहीत, पण चेहऱ्याने आपण बोलवलं. आता प्रतीक आहे, सुरेश आहे, राकेश आहे, हे तुम्हाला सांगतील. आता आपण व्यवस्थित थर लावलेले आहेत, नाराज होऊ नका. आपल्याला सात थरासाठी प्रयत्न करायचे आहेत, त्यासाठी तुमची तयारी आहे का पहिली सांगा. हा? कारण काय होते, ऐक ना, ऐक. तुम्ही हो म्हणता आणि परत शोधाशोध करायला लावतात थर इकडे. जसे आहे तसे आपण पहिले सहा सात थर लावणार आहोत, जसे आपल्याला सात थराला लावायचे तसे लक्षात घ्या. आणि जिथे आपल्याला मोका भेटणार तिथे आपण सात थर लावायचे. जिंदा ठेवा मला.
बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती बजरंग बली की. सुंदर असा मानव मनोरथ जातोय तो म्हणजे सात थराचा नवयुग गोविंदा पथक जवळजवळ सात थर लावले जात आहेत. स्वप्नील देसाई यांना विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे. जवळजवळ सात थर लावून ही दहीहंडी फोडली जाते. सुंदर असा क्षण आपल्याला बघायला मिळतो या कोंडाचा दहीकाला उत्सव मंडळामध्ये. जवळजवळ आज सुवर्ण क्षण टिपण्यासारखा क्षण आहे आणि तो आपल्याला बघायला मिळतो म्हणजे या तीन नंबर आणि चार नंबरच्या या मध्य रस्त्यावर समोर टाटा हॉस्पिटल मधून सुद्धा याचा आनंद घेत आहेत. जवळजवळ तीन मानवी मनोरथ रचले गेले आहेत. जवळजवळ सात थर लावून ही दहीहंडी या ठिकाणी फोडली जाणार आहे. सर्वांनी सहकार्य करायचं. आजूबाजूच्या गोविंदा पथकांना विनंती, आपण सहकार्य करायचं प्लीज. जवळजवळ सात थर लावून ही दहीहंडी फोडली जाते. सुंदर असे जवळजवळ सात थर लावणार आहेत ही दहीहंडी फोडण्यासाठी. नवयुग गोविंदा पथक जे जे हॉस्पिटलमधील हा स्टाफ आहे. जवळजवळ मला वाटतं की नक्कीच जी गेले महिनाभर जे अतोनात प्रयत्न करत असतात, प्रॅक्टिस करत असतात, त्याचा हा प्रॅक्टिसचा आजचा हा म्हणजे हा शेवटचा दिवस म्हणजे हा दहीहंडी उत्सव. आणि जवळजवळ मला वाटतं की नक्कीच तीन चार पाच जवळजवळ सहा सातवा थर वरती आता गोविंदा पथकाला विनंती, जवळजवळ सात थर लागले जात आहेत. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती जय श्रीराम. सुंदर, चालेल चालेल चालेल, सलामी द्यायचे, चालेल चालेल, ओके, धन्यवाद. सुंदर असे सात थर लावून ही सलामी दिलेली आहे, धन्यवाद. खाली यायचं आपण, सुखरूप खाली यायचं. चालेल चालेल, जरा जोरदार जरा टाळ्या झाल्याच पाहिजे. हळू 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 हळू. सुंदर असे सात थर.
आता या ठिकाणी आमचे परममित्र, आमचे वर्गमित्र पी I Vijay Gaikwad यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना मी विनंती करेन त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. आपल्या डाव्या उजव्या साईडने आपल्या वरती यायचं आहे. आमचे वर्गमित्र गेले आम्ही पाचवी पासून पंधरावी पर्यंत एकत्र अभ्यास केलेला आहे. अशा सर्व गोविंदा पथकाला पुन्हा विनंती आहे, चौदा वर्षाखालील मुलाला वरती चढवू नका. या ठिकाणी काय वरती कृपया वरच्याला खाली उतरा, तुम्हाला तुमचा मान दिला जाईल.
चौदा चौदा
वरच्या चौदा वर्ष
चौदा वर्ष आहेत.
पोलीस स्टेशन वाले आम्हाला साहेब विचारताय.
आधार कार्ड देतो, आधार कार्ड देतो तुम्हाला.
ठीक आहे, ठीक आहे. पुढच्या गोविंदा पथकाला, पुढच्या याच्या पुढच्या सर्व गोविंदा पथकाला विनंती आहे, चौदा वर्षाखाली मुलांना वरती चढवू नका. आमचे परममित्र पी I Gaikwad साहेब यांना मी विनंती करेन त्यांनी स्टेजवरती यायचं आहे.
One hand in the air, and we go from left to right. What's this? Left, right,
सूचना सूचना द्यायचं कारण असं आहे की आपला सण दरवर्षी साजरा करायचा आहे.
left, right, left,
त्यांचं सहकार्य आपल्याला हवंय, आपलं सहकार्य त्यांना हवंय. त्या उद्देशाने कोणी कृपया राग मानू नये. सर्व आपले
जबरेश्वर आले आहेत का?
नवयुग गोविंदा पथक काही मानवी मनोरे रचताना आपल्याला सलामी देताना जे जे हॉस्पिटलचे नवयुग गोविंदा पथक. आणि सहा मानवी मनोरे रचताना नवयुग गोविंदा पथक एकदम कडक. चला पाच चार तीन दोन एक आणि एकदम कडक शाबास. नवयुग गोविंदा पथकाने सहा मानवी मनोरे रचून आम्हाला सलामी दिलेली आहे, ती सलामी आम्ही स्वीकार करत आहोत. डीजे यानंतर एक छानसं गाणं राहा आपल्याला या गाण्यावर नाचायचं आहे.
चला, थर लावायला सुरुवात केली आहे नवयुग गोविंदा पथक जे जे हॉस्पिटल. सलामी द्यायची आपण.
वर हात सगळ्यांचे, वर लक्ष ठेवा आणि हटायचं नाही.
सात ताराची सलामी दिलेली आहे. सावकाश. सात ताराची सलामी दिली आहे. एक मनोरा चांगला रचला आहे त्यांनी. नवयुग गोविंदा पथक.
जबरदस्त नवयुग गोविंदा पथक.
थरांची मानाची सलामी देत आहेत. सात थरांची सलामी देण्याकरता सज्ज नवयुग गोविंदा पथक, जे जे रुग्णालय वसाहत. आणि भाऊ कुठे? भाऊ जावा स्टेज जवळ लगेच. भाऊ आपण इतर कुठे असाल स्टेज जवळ चला. भाऊ स्टेजकडे चला. भाऊ इतर कुठे असतील आपल्याला विनंती आहे स्टेजकडे चला. अतिशय अभ्यासपूर्ण गोविंद पथकातील सराव म्हणजे जे जे रुग्णालय वसाहत नवयुग गोविंद पथकाचे मास्तर यांची चौकस बुद्धी, त्यांचा अभ्यास पाहूयात. ही संपन्न होत असलेली सात थरांची सलामी. दोन, तीन, चार, पाच, सहा आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. मानाची सलामी द्या गोविंदा, मानाची सलामी द्यायची.
नाही, सलामी फक्त सलामी. गोविंदा गोपाळ गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. प्रतिमा अतिशय सुंदर. सावकाश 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 सावकाश,
आजच्या दिवसातील हा पहिला सातथर आपल्या इकडे लागलेला आहे.
अतिशय सुंदर.
कुल्यामध्ये प्रथम सातथर लावला नवयुग.
नवयुग गोविंदा पथक जे जे रुग्णालय वसाहत. सावकाश सावकाश सावकाश, सांभाळा प्रत्येकाला, सांभाळा प्रत्येकाला. नवयुग गोविंदा पथकाचे मास्तर अतिशय सुंदर.
आणखी शॉवर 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 बंद, शॉवर बंद. मोडका रूल, मोडका रूल. शॉवर शॉवर संतोष, शॉवर बंद करा, शॉवर बंद करा. संतोष, शॉवर बंद. शांती दीजिए, शांती दीजिए.
बाळगोपाळांचं मी यासाठी कौतुक करतोय. आपण म्हणतो महिनाभर तुम्ही प्रॅक्टिस केली, महिनाभर प्रॅक्टिस तुम्ही केलीच नाही. हे वीस दिवसात तुम्ही सात थर लावून दाखवले. आणि लक्षात घ्या, फक्त पंधरा वीस पोरं फक्त प्रॅक्टिसला असायची आणि तरी देखील आपण सात थर लावले, सात थर लावले. याचं श्रेय आपले मास्तर, आपल्या राकेश शेलार, सुरेश कांबळे, प्रतीक पातडे आणि तुम्ही सहज जिद्दीने तिथे उभे राहिलात. एवढा मोठा आपला गोविंदा जुना तुम्ही टिकून ठेवलात, त्याबद्दल मी तुमचं मनपूर्वक आभार. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही कमी वेळात आणि आपल्याकडे बाळ गोपाळ नसताना देखील तुम्ही सात थर लावू शकता. जर तुम्ही सरावाला आले असते तर आज आपले आठ थर आपण सहज लावू. याचा तुम्ही विचार करा आणि पुढच्या वर्षी बघा आपला गोविंदा तर टिकणारच आहे, कारण तुम्ही जिद्दीने उतरलात. आपण देवाचा देव केला, जेवढे आपले थर लागायचे तेवढे लागले आपले. ह्याच्या पुढे ह्याच्या पुढे लक्षात घ्या, आपल्याला काय, आपण इतर ठिकाणी गेलो असतो परंतु आपल्या गोविंदाला मार लागला नाही. तसेच आपल्याला सुखरूप इकडे यायचं होतं, तुम्ही सुखरूप आलेलात या ठिकाणी. प्रभू गोविंदा पथकातील पूर्वी आपले सन्माननीय दिलीपजी लाड, तुम्हाला सांगतो, हे ऐका रे, एवढ्या वर्षी आपल्याला यशवंत जाधव, मनोज जामसुतकर हे नंतर आपल्याला देणगी देत असतील, परंतु दिलीप लाड वर्षानुवर्षे आपले गोविंदा सुरू झाल्यापासून दहा हजार रुपये, पंधरा हजार रुपये, पाच हजारची मदत करत होते.
त्यांचा देखील मी मनपूर्वक आभार मानतो. आणि वर्षानुवर्ष ते बघा आपल्या सोबत ते बाळ गोपाळ किती नवीन नवीन तयार होते, पण तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी शेवटपर्यंत आपल्या सोबत राहिले, त्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो. आणि त्यांना विनंती करतो की आपण दोन शब्द बोला.
ते मास्तर आणि आज तीस वर्षानंतर मला कुठेतरी बरं वाटतंय. त्याचं कारण असं आहे की तुम्ही आज जे घडवलंय, जे आज मला अनिल मास्तर, सुरेश तांबे, ही जी पोरं काय मेहनत घेत आहे, प्रतीक पाताळे, आपला राकेश शेलार, ही मेहनत घेऊन तुम्ही आज करून दाखवलाय. ऐका नाचा, खूप आनंद कशासाठी आहे, कोणाला मार लागला नाही, काय नाही लागलाय. बघा ताडोलीला गोंधळाला चार चार जण ऍडमिट आहेत वाटते. म्हणून तुम्ही जिद्दीने करा, मोज मजा करा, हे करा, पण सातत्याने टिकून त्याच्या आज तुम्ही जुबानी राहिलात तर माझे खूप आशीर्वाद आहे. मी मरण जगेल पण माझी एवढी इच्छा आहे, हा गोविंदा पथक अनिल शेलारने आजपर्यंत सातत्याने टिकवत आला, टिकवलाय, तो तुम्ही घेऊन चला. सुरेश तांबे आता जोडीला, राकेश शेलार आहे, आमचा प्रमोद पाताळे माझ्या बरोबर, प्रतीक पाताळे आहे, आणि आम्हाला स्वप्नील देसाईला आता हिरिरीने हे हेमंत साळवी, या दोघांना मी एवढ्यासाठी सांगतोय, प्रत्येकाच्या वैद्य आपण ज्या गोविंदे मिळायला जातो ना, त्या तुमची मेहनत खूप असते, जिद्द असते. आपल्या गोविंदा हा आपला गोविंद आहे, तो कोणाचा नाही, आपल्या सर्वांचा आहे. आम्हाला अभिमान तुमच्यावर आहे, आम्ही काय देतो याला महत्व नाही, तुम्ही मेहनत करता त्याच्यावर महत्व आहे. आता बिनधास्त नाचा, तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. तुम्हाला उभं आपल्या उदंड आयुष्य तुम्हाला लाभो ही माझी नम्र. जय गोविंद, जय.
मला विनवणी केली होती की आम्ही या जेजे हॉस्पिटलमधून तुझ्या नगरीतून मुंबापुरीमध्ये जिथे जिथे आम्ही हंडीला हात टाकू ते आम्ही यशस्वीरित्या तुमच्या आशीर्वादाने आम्ही पूर्ण केलेला आहे.
होय महाराजा.
आमचं मन भरलेलं आहे आणि त्या मन भरलेल्यामुळे आम्हाला जेवढा आम- आमचा जेव्हा पोटापुरता होता तेवढा आम्ही हंडीला हात टाकले आणि तुमचा आशीर्वाद आम्हाला इथे मिळाला, त्यामुळे तुमचा आम्ही इथे आभार मानण्यासाठी इथे सगळे बाळगोपाळ जमलेले आहेत. बोले बाटलीवाले महाराज की जय! बाटलीवाले महाराज की जय! बोल बजरंग बली की जय! गणपती बाप्पा मोरया! पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार.
जागेवाले महाराज की.
जय!